नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा दिनांक सतरा दहा दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर ही जी भरती होती तर ती दोन हजार एको एकोणीसची होती व सेट एचा पेपर होता. तर हे जे दोन्ही जिल्हे आहेत मुंबई व पुणे, त्या दोन्ही जिल्ह्याचा एकच पेपर झालेला होता, त्यामुळे आपण हा कंबाईन पेपर पाहत आहोत. तर या पेपरचा या अगोदर आपण एक प भाग पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते पुढचा भाग म्हणजेच भाग दोन पाहणार आहोत. तर या भाग दोनमध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा मिळवून देऊ शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग दोनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस काय दिलेला आहे ते, गौरीच्या वडिलांच्या एकुलत्या एका मुलाची मुलगी गौरीची कोण असेल? तर आता इथे काय म्हणलेलं आहे आपल्याला, नातेसंबंधावरील प्रश्न आहे. गौरीच्या वडिलांचा एकुलता एका मुलगा म्हणजे गौरीचे वडील म्हणजे त्यांचा एकुलता एक मुलगा म्हणजे कोण असणार आहे, गौरीचा भाऊ असणार आहे. आणि त्या भावाच्या मुलाची मुलगी गौरीची कोण असणार आहे? आता भावाच्या एकुलत्या एका मुलाची म्हणजे मुलाची मुलगी म्हणजे त्याच्या भावाची मुलगी गौरीची कोण असणार आहे, तर ती भाची असणार आहे. कारण गौरी ही जी आहे तर त्या मुलीची भा म्हणजे आत्या असणार आहे व गौरीचे ते नाते कोण लागणार आहे तर ती भाचीचं नातं लागतं, म्हणजे त्याच्या भावाची मुलगी आहे ती. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं याचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावीस. विश्वकप क्रिकेट स्पर्धेत आठ देशातील आठ संघांनी भाग घेतला होता. प्रत्येक संघ प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळेल तर एकूण किती सामने होतील? तर आता हात मिळवणी दे म्हणजे हस्तांदोलने देखील असाच प्रश्न असतो, तर त्याचप्रमाणे हा प प्रश्न आहे. तर इथे आपण काय करतो, यन. आता यन बरोबर किती आहे तर एकूण आठ संघ आहेत, त्यांनी आठ आठ संघांनी हात मिळवणी केलेली आहे. तर त्या संघाचे एकमेकांशी किती सामने होतील तर ते कसं काढतो आपण, यन कंसात यन वजा एक भागिले दोन या सूत्राने आपण काढतो. तर यन माहिती आपल्याला आठ आहे, म्हणजे काय येणार आहे आठ कंसात आठ वजा एक म्हणजे किती सात भागिले दोन. आता बे एके बे, बे चोक आठ आणि सात चोक किती अठ्ठावीस, म्हणजे एकूण किती मॅचेस होतील आठ देशाच्या, तर एकूण अठ्ठावीस मॅचेस होणार आहेत. तर अठ्ठावीस जे ऑप्शन आहे तर तुम्हाला ऑप्शन सीमध्ये दिसत आहे, तुम्ही इथे पाहू शकता, तेच आपलं ॲन्सर आहे. तर किती सामने होतील एकूण, तर आठ संघांमध्ये तर एकूण अठ्ठावीस सामने होतील. ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस.
रांगेत तुमचा क्रमांक दोन्ही बाजूने अकरा असल्यास रांगेत एकूण किती लोक आहेत? तर आता दोन्ही बाजूने अकरा, समजा ती जर व्यक्ती इथे, आपण जर इथे आहोत तर दोन्ही बाजूने आपला कितवा आहे? अकरावा. म्हणजे इकडे आणि इकडे किती असणार आहेत? इकडे दहा मुले असणार आहेत आणि त्याच्या पुढे आणि मागे दहा दहा, म्हणजे दहा दहा प्रत्येकी मुले असणार आहेत, कारण दोन्हीकडून त्याचा अकरावा नंबर आहे आणि तो एक कितवा? अकरावा. म्हणजे हे दहा दहा वीस आणि एक किती? एकवीस. म्हणजे एकूण त्या रांगेत किती मुले असणार आहेत? तर एकवीस असणार आहेत. तर इथे तुम्हाला ऑप्शन सीमध्ये दिलेला आहे आन्सर, इथे तुम्ही पाहू शकता. या योग्य आन्सर काय असेल तर रांगेत एकूण एकवीस मुले आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक वीस. दिशा ही सायंकाळी सहा वाजता सूर्याकडे तोंड करून उभी आहे, तर तिच्या उजवीकडे कोणती दिशा असेल? तर आता दिशेच्या दिशा हे नाव आहे मुलीचं, तर तिच्या उजवीकडे कोणती दिशा आहे ती आपल्याला शोधायची आहे. तर आता ती सूर्याकडे तोंड करून उभी आहे, तर आता हा सूर्य आहे. सायंकाळी म्हणल्यावर सूर्याची दिशा कोणती असणार आहे? पश्चिमेला. मग तिचं तोंड कुठं आहे? दिशाचं इकडं, म्हणजे समजा दिशा इथं आहे, तर तिचं तोंड जे आहे तर ते सूर्याकडे आहे. आता तिच्या उजव्या हाताची बाजू म्हणजे इकडची वरची बाजू आपल्याला काढायची आहे. तर वरची बाजू काय असते? तर उत्तर असते. इकडे पश्चिम बाजू आहे कारण सूर्य मावळत्या दिशेला आहे, हा सूर्य आहे इथे, तर दिशेचं तोंड इकडे आहे. तिचं उजवी साईड काय असणार आहे? तर ती इकडं असणार आहे. उजवी साईड कोणती? तर उत्तर. म्हणजे उत्तर क-, दिशा कशामध्ये दिली आहे? तर इथे ऑप्शन सीमध्ये दिली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे, उत्तर दिशेला तिचा उजवा हात असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीस. तर आता इथे गणित दिलेलं आहे आपल्याला. जर बारा अधिक चार बरोबर सात, वीस अधिक पाच बरोबर नऊ, चोवीस अधिक सहा बरोबर दहा, तर एक अधिक एक म्हणजे शून्य एक अधिक शून्य एक बरोबर किती? तर आपल्याला आता ह्यांचा योग्य संबंध लावावा लागेल. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे काय केलेलं आहे, हे बारा आणि भागिले चार केलेलं आहे आणि अधिक हे चारला चार, बारा भागिले चार किती? तीन, आणि तीन अधिक चार किती होतात? तर इथे सात होतात. तर त्याप्रमाणे इथे देखील वीस भागिले पाच म्हणजे किती? पाच चौक वीस अधिक हे पाच बरोबर किती झाले? नऊ झाले. त्याप्रमाणे आता एक अधिक एक, हे आपण काय करणार? एक भागिले एक किती? एक, आणि पुढचं अधिक एक, एक अधिक एक किती? दोन येणार. तर दोन इथे ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसते का? तर दिसत आहे ऑप्शन सीमध्ये तुम्हाला दिसत आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर शून्य एक अधिक शून्य एकसाठी काय यायला पाहिजे? तर दोन यायला पाहिजे. ऑप्शन सीमध्ये दिले तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकतीस. क्रिकेटच्या एका संघातील अकरा खेळाडूंनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले तर एकूण हस्तांदोलने किती होतील? तर आत्ताच आपण यासारखा प्रश्न पाहिला होता. तर आठ क्रिकेटचे म्हणजे स म्हणजे देशांची टीम होत्या, तर त्याचप्रमाणे हा देखील प्रश्न सोडवायचा आहे. तर तिथे एन बरोबर आठ होतं, इथे एन बरोबर किती अकरा खेळाडू आहेत. तर मी मागाशी सांगितलेलं हस्तांदोलने आणि ते एकच प्रकारचे प्रश्न आहे. तर याचा देखील फॉर्म्युला तोच असतो, एन कंसात एन वजा एक भागिले दोन. तर एन किती आहे? अकरा अकरा वजा एक किती दहा आणि भागिले दोन, तर बे के बे, बे पंचे दहा आणि अकरा पाचशे किती पंचावन्न. म्हणजे एकूण जे आहेत तर हस्तांदोलने किती होणार आहेत तर ते पंचावन्न होणार आहेत. फॉर्म्युला तोच आहे, फक्त इथे जे आहे तर इथे खेळाडू आहेत एकमेकांशी हस्तांदोलने करतायत, तिथे जे आहे तर ते संघ होते एकमेकांशी मॅचेस खेळणार होते. तर ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बत्तीस. तर आता आहे संख्या मालिकेवर आधारित हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे? शंभर, एकशे तीन, एकशे नऊ, एकशे अठरा, एकशे तीस, एकशे पंचेचाळीस. तर इथे रिकाम्या जागा आपल्याला इथे भरायचे आहे आणि पुढे एकशे चौऱ्याऐंशी. तर आता इथे गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही ते पाहू शकता. तर आता इथे जर तुम्ही डिफरन्स घेतला शंभर आणि एकशे तीनमध्ये तीनचा डिफरन्स आहे, एकशे तीन आणि एकशे नऊमध्ये सहाचा डिफरन्स आहे, एकशे नऊ आणि एकशे अठरामध्ये नऊचा डिफरन्स आहे, एकशे अठरा आणि एकशे तीसमध्ये बाराचा डिफरन्स आहे आणि एकशे तीस आणि एकशे पंचेचाळीसमध्ये पंधराचा डिफरन्स आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, म्हणजे तीन तीनच्या पटीने इथे फरक वाढत चाललेला आहे. तीन संघ पुढे काय येणार? अठरा येणार. म्हणजे हे अठरा आपल्याला काय करावं लागेल ह्या म्हणजे एकशे पंचेचाळीसमध्ये ॲड करावं लागेल. म्हणजे एकशे पंचेचाळीस आणि अठरा केलं तर किती येतं तर ते एकशे त्रेसष्ट येतं. एकशे त्रेसष्ट इथे ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. आणि पुढे अठरा अधिक तीन किती एकवीस, म्हणजे एकशे त्रेसष्टमध्ये एकवीस जर तुम्ही ॲड केलं तर किती येतं एकशे चौऱ्याऐंशी येतं. म्हणजे आपलं काढलेलं जे ॲन्सर आहे तर ते योग्य आहे. प्रश्नचिन्ह या जागी काय येणार तर ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे एकशे त्रेसष्ट. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेहतीस. उत्तरेकडे बघत असणारा उत्तम चार किलोमीटर उजव्या हाताला चालला, नंतर यम मिनिट आपल्या उजव्या हाताला चालला. मग यम मिनिट आपल्या उजव्या हाताला चालला, यम मीटर दिलेला आहे इथे. आणि जेव्हा तो मूळ ठिकाणापासून सरळ रेषेत पाच मीटर अंतरावर पोहोचला तर यमची किंमत किती आपल्याला काढायची आहे. तर इथे तुम्ही जर पाहिलं तर चार किलोमीटर उजव्या, तर ही किलोमीटर नाही तर हे सगळे मीटरमध्ये थोडं करेक्शन करा. तर चार मीटर तो आहे तर तो उजव्या हाताला गेलेला आहे. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर समजा तो इथे आहे तर उजव्या हाताला म्हणजे इकडे गेलेला आहे चार, चार मीटर. नंतर काय झालं आहे तर तो यम मीटर जो आहे तर तो कोणत्या दिशेला गेला आहे तर यम मीटर उजव्या हाताला गेलेला आहे. म्हणजे हे जर तुम्ही पाहिलं चार किलोमीटर उजव्या हाताला, नंतर परत यम मीटर आपल्या परत उजव्या हाताला, म्हणजे इथे यम आला, इथे चार आला. आणि नंतर सरळ रेषेत तुम्ही जर पाहिलं तर तो पाच मीटर अंतरावर गेलेला आहे. कोणत्या दिशेला पण ते म्हणजे इथे पाच दिलेला आहे सरळ दिशेला त्याच्या मूळ ठिकाणापासून तो आता किती पाच म्हणजे मीटरवर आहे. तर आपल्याला यमची किंमत काढायची आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर हा नाईंटी डिग्री कोन आहे आणि हा कर्ण आहे याचा, म्हणजे कर्ण वर्ग बरोबर काय असतो दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज असते. पण आता एक बाजू आपल्याला काढायची आहे, मग ह्या पाचच्या वर्गामधून हे चारचा वर्ग जो आहे तर तो आपल्याला इथे वजा करावा लागेल. मग पाचचा वर्ग किती असतो पंचवीस, मग पंचवीस वजा हे चारचा वर्ग सोळा, किती येतं नऊ येतं. आणि नऊ हे कशाचं वर्गमूळ आहे तर ते तीनचं आहे. म्हणजे इथे काय यायला पाहिजे यम बरोबर काय यायला पाहिजे तीन. तर तीन कशामध्ये दिसतंय आपल्याला इथे ऑप्शन सीमध्ये दिसत आहे. म्हणजे तो तो यमची किंमत काय असेल तर तीन मीटर तो जो आहे तर तो उजव्या हाताला चाललेला असेल, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीस, खालील संख्येमालिकेतील एक चुकीचे पद आहे ते शोधा. तर आता इथे एक सात, अकरा, सतरा, तेवीस, पस्तीस व सत्तेचाळीस अशी पदे दिलेली आहेत. तर त्यात चुकीचं आपल्याला निवडायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर चार आणि अकरा म्हणजे कितीचा फरक आहे, सात आणि अकरामध्ये चारचा फरक आहे, अकरा आणि सतरामध्ये सहाचा फरक आहे, सतरा आणि तेवीसमध्ये आता इथे फरक दोन दोन इथे वाढत चाललेला आहे, सहा आणि दोन इथे आठचा फरक पाहिजे होता, म्हणजे इथे पंचवीस असायला पाहिजे होतं आणि परत पुढे दहाचा फरक म्हणजे पंचवीस आणि दहा इथे पस्तीस आलेला आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर ते तेवीसच्या जागी किती पाहिजे, पंचवीस पाहिजे, कारण फरक दोन दोन्ही वाढत चालला आहे. म्हणजे सतरा अधिक किती आठ करायला पाहिजे होतं, तर त्यांनी सहाच केलेला आहे, म्हणून ते तेवीस जे आहे तर तो इथे चुकीचा आहे, कारण तिथे पंचवीस आलं पाहिजे. आणि पुढे जर पंचवीसमध्ये आपण दहा करणार पस्तीस, आणि परत पस्तीसमध्ये बारा केलं का सत्तेचाळीस येतं. म्हणजे चुकीचा अंक कोणता आहे तर तो डीमध्ये दिलेला आहे, कोणता तेवीस, तेच आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन डी तेवीस. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पस्तीस, काय दिलेलं आहे ते दैनिक, साप्ताहिक, टिंबटिंब, मासिक आणि त्रैमासिक. दैनिक रोज असतं, साप्ताहिक सात दिवसाला, त्याच्यानंतर काय असतं तर पाक्षिक असतं, पाक्षिक जे असतं तर ते पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होतं. त्याच्यानंतर महिन्याने होणारे मासिक आणि त्रैमासिक म्हणजे तीन महिन्यानं, आणि सहा महिन्याने म्हणजे एक वर्षांचे जे होतं तर ते वार्षिक, आणि कधीही प्र प्रकाशित केलं जातं त्याला आपण नियतकालिक म्हणतो. म्हणजे रिकाम्या जागी काय येणार आहे तर ते पंधरा दिवसाचं जे प्रसिद्ध होतं तर त्याला आपण काय म्हणतो पाक्षिक म्हणतो. म्हणजे ते पाक्षिक कशामध्ये दिले आहे ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीस, खालील वेन आकृतीचा संबंध सोडवा. तर आता इथे वेन आकृती दिलेली आहे आपल्याला, म्हणजे गोलमध्ये असे एकूण तीन गोल दिलेले आहेत. तर आता पहिला ऑप्शन काय आशिया, भारत, महाराष्ट्र. तर बरोबर आहे, आशिया खंडामध्ये भारत येतो आणि भारतात महाराष्ट्र येतो. म्हणजे ए जे आहे तर ह्याचं तुम्ही जर पाहिलं इथे तर ए जे आहे तर त्याचे ऑप्शन इथे बसत आहे. तरी पण ऑप्शन बी पाहूया आपण, युरोप, भारत, महाराष्ट्र. युरोप खंडात भारत येत नाही, हे चुकीचं आहे. सीमध्ये पाहिलं तर अंटार्क्टिका, भारत, महाराष्ट्र. तर अंटार्क्टिकाचा देखील भारताशी काही संबंध नाही, कारण भारत आशिया देशात आहे आणि यापैकी नाही हे देखील पर्याय इथे जुळत नाही. काय बसते आशिया, आशिया खंडात भारत, भारतात महाराष्ट्र. म्हणजे इथे ऑप्शन ए जे आहे तर ते योग्य ह्या वेन आकृतीशी जुळत आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तसे मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवू शकता. पुढील प्रश्न काय आहे, प्रश्न क्रमांक सदोतीस. तर काय दिलेलं आहे तर आता इथे आपल्याला तर संख्या मोजायची. तर आता इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, तर सोबतच्या आकृतीमध्ये किती चौरस आहेत आपल्याला इथे मोजायचे आहेत. तर सरळ मोडले मोजले तर किती एकूण दहा चौरस झाले. आणि इथे जर आता तुम्ही जर पाहिलं तर आता इथे एक आहे चौरस, आता हा हा एक झाला. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर असा एक होतो दोन, परत अजून तुम्ही पाहिलं तर असा एक येतो तीन, आणि असं एक काढला तर इथे एक येतो चार, म्हणजे एकूण किती हे दहा आणि हे अधिक मोठे चार, किती झाले एकूण चौदा चौरस यामध्ये दिसत आहेत. तर चौदा कशामध्ये दिसते तर ऑप्शन सी मध्ये दिसत आहे. तर तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे, चौदा यामध्ये चौरस आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडतीस.
तर आता नातेसंबंधावर आधारित हा प्रश्न आहे. तर नातेसंबंध मुलांना तुम्ही ह्या प्रश्नामध्ये मार्क घालवूच नका, कारण अतिशय सोपा टॉपिक आहे. फिरून फिरून तिथे जवळचं नातं विचारलेलं असतं आपल्याला, फक्त सोडवताना फक्त लक्ष देऊन सोडवा. तर काय दिलेलं आहे ते, जर एक्स हा व्हायच्या मुलाच्या मुलाचा भाऊ आहे तर एक्सचे व्हायशी नाते काय? तर आता प्रश्न वाचून झालेला आहे आपला. तर आता एक्सप्लेनेशन आपण पाहूयात. एक्स जो आहे तर व्हायच्या मुलाच्या मुलाचा भाऊ आहे, म्हणजे व्हाय त्याचा मुला मुलगा. आता काय तर आपण मानूया एक्स जो आहे तर व्हायचा मुलगा, तर व्हायचा मुलगा कोण तर आपण बी मानूया. व्हायच्या मुलाच्या मुलाचा, व्हायच्या मुलाचा मुलगा मुल व्हायचा मुलगा बी, बीचा मुलगा आपण सी मानूया आणि सीचा भाऊ कोण आहे तर एक्स आहे. तर एक्सचे व्हायशी नाते काय? तर व्हायचा जर तुम्ही पाहिला तर सी कोण आहे, नातू आहे, आणि त्याचा भाऊ म्हणजे व्हायचा तर एक्स देखील काय असणार आहे, नातूच असणार आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला काय विचारलं, एक्सचे व्हायशी नाते काय? एक्स जो आहे तर तो व्हायचा नातू आहे, म्हणजे आपण कशामध्ये दिले तर ऑप्शन डीमध्ये दिले, तुम्ही पाहू शकता एक्स जो आहे तर तो व्हायचा नातू असणार आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. जान्हवी, तर हा वयवारीवरती आधारित प्रश्न आहे. काय दिलेला आहे, जान्हवी तिच्या आईपेक्षा सत्तावीस वर्षांनी लहान आहे, त्या दोघींच्या वयांची बेरीज एकोणपन्नास आहे, तर जान्हवीच्या आईचे वय किती आपल्याला काढायचं आहे. तर आता दोघे तिची आई जी आहे तर ती सत्तावीस वर्षांनी लहान आहे दिलेलं आहे, म्हणजे जान्हवी जी आहे तर आईच्या पेक्षा सत्तावीस वर्षांनी लहान आहे असं इथे दिलेलं आहे. तर आता इथे आपण काय करायचं, आईचे जे वय आहे तर ते आपण एक्स मानूयात. मग जान्हवीचे वय काय होणार, आईपेक्षा सत्तावीस वर्षांनी ती लहान आहे, म्हणून एक्स वजा सत्तावीस हे काय झालं तर जान्हवीचं वय झालं. आता दोघींच्या वयाची बेरीज आपल्याला दिलेली आहे किती, एकोणपन्नास दिलेली आहे. आता आईचं वय किती आहे तर एक्स, जान्हवीचं वय एक्स वजा सत्तावीस, यांची बेरीज किती एकोणपन्नास दिलेली आहे, म्हणजे एक्स अधिक एक्स वजा सत्तावीस बरोबर एकोणपन्नास. एक्स आणि एक्स हे दोन एक्स झाले आणि हे वजा सत्तावीस काय होणार तिकडे जाऊन अधिक सत्तावीस होणार, म्हणजे एकोणपन्नास अधिक सत्तावीस झालं हे. दोन एक्स बरोबर एकोणपन्नास अधिक सत्तावीस केलं तर ते किती येतं शहात्तर येतं. दोन एक्स बरोबर शहात्तर आलं, मग एक्स बरोबर काय होणार शहात्तरला हे दोन भागाकाराचं आहे, अडोतीस दोन्ही शहात्तर, म्हणजे एक्सची किंमत किती आली अडोतीस. म्हणजे एक्स काय मानलेलं आपण आईचे वय मानलेलं, मग आईचे वय किती असणार आहे तर ते अडोतीस असणार आहे. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर इथे तुम्ही पाहू शकता ऑप्शन डीमध्ये दिलेला आहे. तर आईचे वय आपल्याला काढायचं होतं तर ते किती आलं तर अडतीस आलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चाळीस. दीपा स्वातीच्या उजवीकडे बसली, प्रज्ञा स्वातीच्या डावीकडे बसली, दीपा व सीता यांच्यामध्ये गीता बसली तर मधोमध कोण बसलेले आहे? तर इथे आपण थोडीशी पी डी एफ छोटी करून पाहूयात. तर काय दिलेलं आहे आपल्याला, दीपा स्वातीच्या उजवीकडे बसलेली आहे. तर आता इथे आपण स्वाती आहे असे मानूया. तर स्वातीची उजवी बाजू, स्वातीला एस डब्ल्यू आपण मानूया. स्वातीच्या उजव्या बाजूला कोण बसलेले आहे दीपा, दीपाला आपण डी मानूया.
प्रज्ञा स्वातीच्या डावीकडे बसली आहे, तर प्रज्ञाला आपण पी मानूया, जी की स्वातीच्या डाव्या बाजूला बसली आहे. दीपा व सीता, तर दीपा ही आणि आता सीता आपण इकडे धरूया, तर दीपा व सीता यांच्यामध्ये गीता बसली आहे, म्हणजे गीता इथे बसली आहे दीपा व सीता यांच्यामध्ये. तर मधोमध कोण बसले आहे? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर डी, डी कोण आहे? दीपा. दीपा इकडे प्रज्ञा आहे, स्वाती आहे, इकडे गीता आहे आणि इकडे कोण आहे ही? तर सीता आहे. तर सर्वांच्या मध्ये कोण दिसतंय तुम्हाला? डी. डी म्हणजे कोण? दीपा. तर दीपा कशामध्ये दिले तुम्हाला इथे? ऑप्शन डी मध्ये दिलेले आहे. म्हणजे सर्वात मधोमध कोण बसले आहे? तर दीपा बसलेले आहे. तेच आपलं आन्सर असेल ऑप्शन डी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. गणूला सातारी पेढे खूप आवडतात. या वाक्यातील सातारी पेढे ह्या शब्दाचा प्रकार कोणता आहे? तर आता सातारी पेढे म्हणतो आपण किंवा कोल्हापुरी चप्पल म्हणतो, म्हणजे हे काय झालं तर नामसाधित विशेषणाचा प्रकार आहे. म्हणजे कोल्हापुरी च चप्पल, सातारी पेढे, हे काय झालं? सातारा, कोल्हापूर हे नाम झालं, म्हणजे नामसाधित विशेषण त्याला आपण म्हणतो. हे कसं आहे तर विशेषणाचा हा प्रकार आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल, विशेषणाचा प्रकार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बेचाळीस. कमलनेत्र या शब्दाचा समास ओळखा. तर कमलनेत्र म्हणजे समास हा जो टॉपिक आहे तर मित्रांनो तुम्ही हा व्यवस्थित करूनच घ्या, कारण ह्या समासावरती आधारित तुम्हाला एक ते दोन प्रश्न येत्या पोलीस भरतीमध्ये विचारणारच आहेत, त्यामुळे तुम्ही हा टॉपिक व्यवस्थित करून द्या समास. तर आता इथे काय विचारायला आहे? कमलनेत्र, तर या शब्दाचा समास ओळखायचा आहे. तर कमलनेत्र, कमलनयन, महाराष्ट्र, महादेव या प्रकारचे जे शब्द आहेत तर ते कशा कर्मधारय समासात येतात. म्हणजे कर्मधारय समासात काय असतं, दोन्ही जी पदे असतात तर ते प्रथमा विभक्तीत असतात, म्हणजे कमल आणि नेत्र, तर हे दोन्ही प्रथमा विभक्तीत आहेत, म्हणजे ते कोणतं आहे तर ते कर्मधारय समासाचं उदाहरण आहे. रक्तचंदन, कमलनयन हे जे आहे तर ते देखील यामध्येच येतात. महादेव, महाराष्ट्र, म्हणजे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे कर्मधारय समास. द्विगु समासामध्ये पहिलं जे वाक्य असतं तर ते संख्या विशेषण असतं, म्हणजे नवरात्र, पंचरत्न या प्रकारचे शब्द द्विगु समासात येतात. बहुव्रीही समासामध्ये काय, दोन्ही पदांपेक्षा तिसराच अर्थ यामध्ये आपल्याला प्राप्त होतो, जसे की अनंत, वक्रतुंड, त्याप्रमाणे नीलकंठ असे जे शब्द आहेत तर ते बहुव्रीही समासात येतात. आणि अव्ययीभाव समासामध्ये काय असतं, प्रथम पद जे आहे तर ते महत्त्वाचं असतं आणि या समासामध्ये आ यथा प्रति हे जे आहे तर ते पूर्वप्रत्यय लागले म्हणजे लागलेले असतात यामध्ये अव्ययीभाव समासामध्ये. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं कमलनेत्र हे कर्मधारय समासाचं उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. जे चकाकते ते सारे सोने नसते. म्हणजे इथे जे दिलेलं आहे ते ते दिलेलं आहे, जे चकाकते ते सारे सोने नसते. तर हे कसं जे ते जर तर हे कसं संकेतार्थी वाक्यात आपण हे वापरतो आणि संकेतार्थी वाक्य जी असतात तर ती कशामध्ये येतात तर ती मिश्र वाक्याच्या प्रकारामध्ये येतात. म्हणजे जे चकाकते ते सारे सोने नसते हे कसं आहे तर ते मिश्र वाक्याचं उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस.
अमर्याद या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर समानार्थी व विरुद्धार्थी हे देखील शब्द तुम्ही पाठच करून ठेवा, कारण त्यावर देखील एक ते दोन प्रश्न विचारले जातात. तर अमर्याद या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द शोधायचा आहे. तर अमर्याद म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, तर डौल म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण, सॉरी काय म्हणतो, अगणित म्हणतो त्याला आपण. अगणित, अमर्याद म्हणजे काय, तर ज्याला कोणतीही मर्यादा नाही किंवा अगणित, जे काही मोजताच येत नाही, तर त्याला आपण काय म्हणतो, अमर्याद किंवा अगणित, म्हणजे अनंत असा याचा अर्थ होतो. तर ऑप्शन सी मध्ये दिसत आहे तुम्हाला अगणित हा याचा अर्थ होईल, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते योग्य समानार्थी शब्द असणार आहे. पुढे शब्द पाहा, सॉरी पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर आत्ता आपण समानार्थी शब्द पाहिला, तर आता इथे विरुद्धार्थी शब्द पाहायचा आहे. तर उपकारच्या विरुद्धार्थी काय असतो, अपकार. उपकार अपकार म्हणजे हे साधा शब्द आहे, तुम्ही लक्षात ठेवा. उपकारच्या विरुद्धार्थी अप अपकार. काही जण परोपकार करतील पण तसं नसतं, उपकार आणि अपकार हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, पुढीलपैकी कोणत्या जोड शब्दात परस्परांचे विरुद्धार्थी शब्द आहेत? तर आता परस्परांचे विरुद्धार्थी, तर आता गुणगान, तर गुणगान हे काय विरुद्धार्थी आहेत का, नाही, म्हणजे हा तर पर्याय जो आहे तर तो कट झाला. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं ज जमा आणि खर्च, जमा झाला आणि खर्च केला, जमा करणे आणि खर्च करणे हे एकमेकांच्या विरुद्धार्थी आहेत, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल जमा खर्च. सी बी मध्ये काय दिले, सगळे सोयरे, तर हे समानार्थी शब्द आहेत. रीतिरिवाज हे समानार्थी येतात, पण जमा खर्च, जमा करणे आणि खर्च करणे एकमेकांच्या विरुद्ध आहेत, पण तेच आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन सी. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, त्याचा डाव त्याच्यावरच उलटला या अधोरेखित डाव या शब्दाचा अर्थाचा पर्याय निवडा. म्हणजे त्याने जो टाकलेला डाव होता तर तो त्याच्यावरच उलटला. तर डाव म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, त्याने एखादी कोणती तरी कपट भावना केली असेल तर ते कपट जे त्याने केलं तर ते त्याच्यावर त्याच्याच अंगलटी आलं किंवा त्याच्यावरच तो उधळला गेला डाव असं आपण म्हणतो. म्हणजे त्याचा डाव म्हणजे ते जशा तसा अर्थ घेत नाही आपण, खेळ वगैरे ते काय नसतं, तर त्याला आपण काय म्हणतो, कपट म्हणतो. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते हे डाव जो शब्द आहे तर ह्या कपट या अर्थाने वापरलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, फारच दिवसांनी येणारी दुर्मिळ संधी म्हणजे टिंबटिंब. म्हणजे खूप दिवसांनी येते तर त्याला आपण काय म्हणतो, तर पर्वणी म्हणतो. काय म्हणतो, पर्वणीच. खूप दिवसांनी आपल्याला एखादी संधी भेटते तर त्याला आपण काय म्हणतो, पर्वणी मिळाली असे म्हणतो आपण. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल पर्वणी. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, चरपट पंजरी या अलंकारी शब्दाचा अचूक अर्थ सांगा. तर चरपट पंजरी त्याला आपण काय म्हणतो, निरर्थक बडबड किंवा वायफळ बडबड करणारा, म्हणजे उगेच अर्थ नाही काय उगेच बडबड करणारा जो असतो तर त्याला आपण काय म्हणतो, पोपट पंची किंवा चरपट पंजरी किंवा वायफळ बडबड करणारा म्हणतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, गायीचे हंबरणे तसे वाघाचे काय असते? तर प्राणी, त्यांची पिल्ले तसेच त्यांचे आवाज हे देखील तुम्ही पाठ करून ठेवा, कारण या दोन्ही टॉपिकपैकी एकावर तरी एक प्रश्न विचारतात. म्हणजे गायीचे जसे हंबरणे असते तसे वाघाची काय असते? तर वाघाची डरकाळी असते. काय असते? वाघाची डरकाळी. गर्जना कोणाची असते? सिंहाची असते. ओरडणे आपले माणसाचे असते. चित्कार जो असतो तर तो घुबड, घुबड जे असतं तर त्याचा चित्कार असतो. तर इथे वाघाची डरकाळी म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो मुंबई व पुणे लोहमार्ग पोलीस भरतीचा पेपर चालू आहे त्याचा आज आपण ते पार्ट दोन पाहिला, भाग दोन पाहिला, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे पुढचे प-, त्याचे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या पंचवीस प्रश्नांमध्ये कोणतीही शंका वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.